बऱ्याच मोठ्या गाड्या बघायला भेटतील अजून अं, एकाच महिन्यात चांगल्या चांगल्या गाड्या मारू मारू आम्ही.
कोणकोणत्या पर्यायांमध्ये पळालेला आहे?
आता सध्या आम्ही अं, मोठा भारत वगैरे अंजीर सगळ्यांच्या गळ्यात पडलेला आहे.
हम्म
फक्त आता यावर्षी यो सीझन आम्ही घेतलेला आहे. गुलाल एटी नाईन्टी पर्सेंट गुलालच आहेत.
ओके, म्हणजे ऐंशी ते नव्वद टक्के स- अं, गुलालच देतोय.
हां, पुढे पण तो आता जेवढी स्पीड लावतो तेवढी स्पीड आम्हाला खूप झाली आणि जास्त करून तो डावींचा बैल आहे.
हम्म. मग अं, काय अपेक्षा असतील कोण अं, म्हणजे येणाऱ्या कालामध्ये मोठे मोठे पैरे बघायला भेटेल का आपल्याला?
हो, मो मोठे पैरे बघायला भेटतील आता थोड्याच दिवसात. अं, अं, रायफल नाशिकचा वगैरे ते सगळे आहेत बैल.
लॉकडाऊनमध्ये गे घेतला होता. आम्ही रात्री गेलो होतो आणलेला, त्याने पण गावाच्या बाहेर आणून सोडलेला. ती म्हणजे एकविराला आम्ही त्या सेकंडच्या मैदानाला नेला होता आणि मागच्या वर्षी घाटावर म्हणजे गटाच्या मैदानाला पण नेला होता.
ओके.
तर बैलांनी दोन्ही बैलांनी कामगिरी चांगली केली आणि ड्रायव्हर पण मुंबई किंग बाबू ड्रायव्हर नावडे.
हम्म, अच्छा. ओके, आणि ड्रायव्हर वगैरे कोण? हम्म.
घरचीच गाडी ग- पहिले भरपूर झाले. अंबर अंबरनाथचा M I D C express, Shiva, Pushpa कर्जतचा, त्याच्यात अ, गेल्या वर्षी पण पडले.
हम्म पुष्प, हा, ट्रिपल सिक्स.
आता अं, बरीच वेळ झाली.
ओके.
शंकर परेश शेटचा, परेश भंडारी.
हम्म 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 हा, तर मित्रांनो आताच अ, विजय झालेली गाडी म्हणजे आपला गुरु ट्रिपल झिरो सेवन, एक अ, महादेवाचा नंदी, छान सुंदर आणि तेवढाच अग्रेसिव्ह असणारा नंदी. आता थोड्याच वेळापूर्वी आपण बघत होतो की खूप जास्त मस्त कर मस्ती करत होता. फायनली आता शांत झालेला आहे. तर अ, छोटीशी मुलाखत घेणार आहोत. नमस्कार दादा, काय नाव आपलं?
नमस्कार. विराज विकास शेठ गायकवाड.
अ, बैलाचं नाव काय आपलं?
Guru triple zero seven.
Guru triple zero seven. काय सांगशील दादा गुरुबद्दल? अ, मुंबईमध्ये आपल्या बिंजोडच्या शर्यतीमध्ये कशी काय कामगिरी आपल्या?
बिंजोडच्या शर्तीमध्ये अजूनपर्यंत सगळे जेवढे पैरे टाकलेत आम्ही तेवढे सगळ्यांना पुढे तोंड काढतोच तो.
ओके.
अजूनपर्यंत कुठला आम्हाला असं हे नाही का कम्फर्टेबली पळाले दो दोघे बैल.
ओके, आणि आजचा पैरा अ, होता हिरासोबत, कसं कशी म्हणजे कशी गाडी पळाली?
हिरा. खाली अं, उडीवर थोडी बाहेर गेलेली, पण अं, पुढे एकदम अं, जेव्हा मी थोडंसं पुढे होतो, दहा पावला पुढे होतो, तिथं कवर झालेली लगेच.
हम्म. हा, म्हणजे अ, लगेच हा, म्हणजे अर्धे गाडी अर्धी चकड्यानी गाडी.
अर्धे गाडीचं अंतर होतं तिथं जागेवरच, अर्धे चकडीचं अंतर होतं जागेवरच.
अ, काय सांगशील गुरुबद्दल, काय वय काय असेल?
वय पाच वर्ष, आता एकोणीस तारखेला ना, एकोणीस तारखेला पाच वर्ष झालं.
ओके, मग कुठून घेतलेला बैल आपला?
आता कर्जत, मयूर देशमुख.
ओके, कर्जतवरनं घेतलेला.
हा, कर्जत.
आणि म्हणजे कधी कधीपासून आहे? पाच वर्ष झाले बोलले ना?
पाच वर्ष झालं आता त्याला.
ओके, तर अ, काय पाच वर्षामध्ये आपल्या घरी आल्याच्या नंतर काय काय कामगिरी आहे, कोणकोणत्या पर्यायांमध्ये पळालेला आहे?
आता सध्या आम्ही अं, मोठा भारत वगैरे अंजीर सगळ्यांच्या गळ्यात पडलेला आहे.
हम्म
फक्त आता यावर्षी यो सीझन आम्ही घेतलेला आहे, सो पहिलाच सीझन आमचा.
हम्म. ओके, मग या सीझन मध्ये किती शर्ती झाल्या तुमच्या?
तरी झाले असतील अं, वीसच्या वरतीच झालेत.
वीसच्या वरती. आणि त्याचे गुलाल किती भेटले?
गुलाल अं, एटी नाईन्टी पर्सेंट गुलालच आहेत.
ओके, म्हणजे ऐंशी ते नव्वद टक्के स- अं, गुलालच देतोय.
हां,
अं, काय बोलशील, काय खासियत आहे, काय आवडतं तुला ब- आपल्या गुरुमध्ये?
खासियतमध्ये म्हणजे तो दिमाग लावून पळतो. काल काही बैल डायरेक्ट खालतून वरपर्यंत पळतात एकच स्पीड लावून, मग ते पुढे येऊन दमतात.
ओके. हम्म हम्म
पण यो काय करतो, खालतून स्पीड लावतो आणि मध्ये थोडीशी कमी होतो, पुढं जो वाढतो तो मग वाढतच जातो.
हम्म ओके ओके, म्हणजे सुता सुताच्या साईडला आल्याच्या नंतर म्हणजे गाडी बघून अं, तसं ताकद लावता का?
हां, स्वतःचे म्हणजे तेवढे वाढतोच तो. हां,
काय बोलशील, तुमच्या सोबत ही सगळी अं, मित्रमंडळी असतात, नेहमी तुम्हाला सपोर्ट करीत असतात?
सगळे हो, खूप त्यांचा क- खूप सपोर्ट आहे. तेच अं, जास्त करून बैलाचं करतात, मामा आहेत सगळे.
हम्म ओके, मग बैलाचं नियोजनाचं वगैरे कसं काय असतं कोण?
नियोजन अं, ते सूरजमा करतात आणि सूरजमा बाकी सगळे आम्ही ग्रुपवर टाकतो. कुठला पायरा वगैरे करायचा असेल तर का पायरा करायचा आहे ग्रुपवर जर आला अं, चांगला आहे तर मग करायचं, नाही तर मग नाही.
हम्म हम्म तर बघा, आता आपल्या गुरुचा पल तर एकदम भारी आहे.
हम्म.
मग मेन विषय येतो पैऱ्याचा. मग पैऱ्याचं नियोजन करताना ना तुम्हाला अं, म्हणजे बघायला लागतं की आपल्याला बैल पुरतोय का नाही पुरतोय किंवा कसं काय टाकायचं.
हो
मग अं, इथे कुठेतरी कमी जास्त होत असतं. मग अशा टायमाला तुम्ही एकच पायरा ठेवता की पायरा बदलवत असता?
हो
बघा, अं, हिराची आणि तुमची गाडी एकदम मस्त जुलूम पळाली, मग याच्या पुढे पण आपल्याला हिरा आणि बघायला भेटतील.
हो हो भेटेल.
मग मग आणखी काय सांगाल, कारण का एक बघायला गेलो ना तर चांगली शरीर यष्टी बनवलेली आहे, मग त्याचा व्यायाम वगैरे कसं असतं?
हो, व्यायाम अं, सकाळी का खावटी असते तीच, त्यानंतर मग अं, तीन ते चार वाजेपर्यंत चालायला नेतात सगळी.
हम्म हम्म
तिथंच जाऊन मग तिथं प- डोंगरावर नेतात चालायला. तिथून अं, दोन एका तास चालवतात आणि मग अं, वापिस आणतात.
मग शर्यतीच्या दिवशी कसं काय रुटीन असतं?
शर्तीच्या दिवशी अं, बारा त- रात्री बारा वाजेपर्यंत जेवढा खायला खायला घालायचं तेवढा, त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी जास्त नाही घालायचा,
हम्म म्हणजे शर्यतीला आणायचं असेल तेव्हा तुम्ही जास्त काय?
जास्त नाही घालायचं.
ओके. आणि मग म- बघा, एवढी चांगली शरीर यष्टी बनवली, मग पावटीचं वगैरे कसं काय असतं? पावटी वगैरे देता तुम्ही?
पवटी व अजूनपर्यंत आम्ही दिलेले नाही.
हम्म
आमच्या जेव्हा आमच्या आमच्याकडे जेव्हापासून आले तेव्हापासून.
हम्म ओके. मग याची याच्या व्यतिरिक्त आपली कोणकोणती बैल आहेत?
यो आता पहिलाच आम्ही यो घेतलाय आणि त्याच्यानंतर मग मामांचं आहेत आणि आमचे काका वगैरेंचं आहेत.
ओके, याच्या अगोदर नव्हतं का तुमच्याकडे?
नाही ना, आमचं नव्हतं.
म्हणजे आताच आलंय आणि लगेच अं, तुमच्या दावणीला हा म्हणजे नाव करतोय.
हो,
काय अपेक्षा असणार आहे तुम्हाला गुरुकडनं?
आता पुढं पण तो आता जेवढी स्पीड लावतो तेवढी स्पीड आम्हाला खूप झाली.
हम्म
आणि जास्त करून तो डावींचा बैल आहे, डावींचा आतून आम्ही अ, अजूनपर्यंत टाकला नाही त्याला, कारण की पब्लिकचा बैल अजून पण आम्हाला चांगला भेटला नाही कुठे.
ओके ओके
जर पब्लिकचा ठाम ठाम बैल भेटला तर आम्ही डावीन टाकू. डावीन डबल स्पीड आहे त्याला.
ओके, डावीने आणखी स्पीड लावतो का?
हो,
मग आता कोणत्या खांदी पळाला आज?
आज उजवी उजवी कान मेन आहे त्याची, उजवीच कान पळतो बैल.
ओके, उजू खांद. ओके, आणि मग तुम्हाला आज अजून जर बैल भेटला पायऱ्याला चांगला, म्हणजे डावी डावींच्या, ओके, म्हणजे डावीला आतून पळेल का?
डावी पब्लिकचा भेटला तर टाकू आपण. हो
मग अं, काय अपेक्षा असतील, कोण अं, म्हणजे येणाऱ्या कालामध्ये मोठे मोठे पायऱ्या बघायला भेटेल का आपल्याला?
हो, मो मोठे पैरे बघायला भेटतील आता थोडेच दिवसात. अ, रायफल नाशिकचा वगैरे ते सगळे आहेत बैल, चांगले चांगले पैरे आहेत.
ओके, म्हणजे एकदम ओके. मग घाटावरती कामगिरी कशी आहे? घाटावरती कधी नेलेली आहे का?
घाटावरती आम्ही आम्ही नाही पाठवलं अजून, कारण की तीन फेरे पालवत जास्त नाही.
ओके. मग याच्या अगोदर अं, ज्या मालकांकडे होतं त्यांनी काय बोललेलं का घाटावरती वगैरे?
ते ते पण जास्त नाही पळवत त्यावेळी पण घाटावर नाही, तीन वेळा नाही पळवत बिनजोडसाठी.
ओके, म्हणजे खास बिनजोड बिनजोडसाठी. मग तुमचं कसं काय आता बघा मुंबईला तर एकदम टॉपला पलतंय, मग घाटावरती काय नियोजन असेल का यावर्षी?
हो, घाटावरती यावर्षी नाही होते, कारण की नि- तीन फेरे पळवायला तो पण एक जीवच आहे.
ओके. हम्म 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 ओके कम ओके. म्हणजे प्रत्येक नंदीला असं जमत नाही, कारण का एक सवय द्यावी लागते आणि आपला अगोदरपासून बिनजोडलाच पळायचं.
हो,
मग आता ये आता चार पाच महिने म्हणजे तीन एक महिन्यानंतर आपला बिनजोड बंद होतो पावसाळ्यात, मग त्यावेळी तुमची कशी काय प्रिपरेशन असते?
बंद होईल. त्यावेळी रेसल वगैरे द्यायचे तिकडे, अं, मुळशी, पुण्यात मुळशी वगैरे घाटावरती आहे तिथं पुणे मुळशीमध्ये ठेव.
म्हणजे इकडेच असेल का घाटावरती? घाटावरती नियोजन असतं का?
हां
ओके, म्हणजे जून महिन्यामध्ये घाटावरती जाईल.
हां, जेव्हा शर्ती इथं शॉप होतील बिनजोडच्या तेव्हा तिकडे जाईल.
हा ओके, मग तिथं कोणाकडे असतं नियोजन कोण करतात?
तिथे अं, तिथे ओमकार म्हणून आहेत, त्यांच्याकडे असतो.
ओके, मग आता बघा अजून गाजवायला आणखी दोन तीन महिने आहेत, काय अपेक्षा असतील या दोन तीन महिन्याकडनं?
हो,
कोणकोणत्या मोठ्या गाड्या खेळताना बघायला भेटतील का आपल्याला?
बऱ्याच मोठ्या गाड्या बघायला भेटतील अजून अं, एकाच महिन्यात चांगल्या चांगल्या गाड्या मारू मारू आम्ही.
शंभर टक्के. तर खूप सारे तुमच्या तुम्हाला असंच गुरु गुरु गुलाल देत राहील आणि खूप सारा आनंद देत राहील. धन्यवाद. तर मित्रांनो आताच एक बिनजोड झाली आणि बिनजोडमध्ये विजय मिळवलाय. तर दादांशी आपण बोलणार आहोत. पिंपळास भिवंडीवरनं सगळीजण आलेले आहेत, तर संवाद साधूया त्यांच्याशी. नमस्कार दादा, काय नाव आपलं?
नमस्कार. गौरव विकास पाटील,
कुठून आलेत आपण?
पिंपळास भिवंडी.
सगळी तुमचीच टीम आहे ना?
हां, हिरा.
बैलाचं नाव काय आपल्या? कोणाच्या नावाने बोलतो आपला हिरा?
गौरव विकास पाटील याच नावाने बोलतं.
ओके ओके, तर ओके
माझं नाव शत्रुघ्न जोशी आहे, पण त्याच गौरव विकास ना पाटील या नावाने.
ओके दादा काय सांगाल हिराबद्दल? कारण का एक युनिक नाव म्हणजे हिऱ्याचं नाव आहे आणि खरोखर तुमच्या दावणीला हिरा आलाय, काय बोलता त्याच्याबद्दल?
हिऱ्याची खरेदी आम्ही औरंगाबादवरून केली होती.
हम्म
त्या मालकानेच त्याचं नाव हिरा ठेवलेला.
बरोबर.
हिरा एकदम म्हणजे अकरा ते दहा महिन्याचा असेल. लॉकडाऊनमध्ये घे घेतला होता. आम्ही रात्री गेलो होतो आणलेला, त्याने पण गावाच्या बाहेर आणून सोडलेला. एकदम म्हणजे बंदोबस्त पोलिसांचा होता. आम्ही सगळे प्रोटेक्शन वगैरे करून गेलो होतो आणि आणला होता. एकदम बच्चा होता, म्हणजे चौथा वर्ष चालू आहे.
हम्म हम्म
सहा जूनला चौथा वर्ष होईल आमच्याकडे.
ओके, म्हणजे आदत असताना तुम्ही घेतलेला.
आदत एकदम आदत.
मग काय कामगिरी आहे हिराची आपली बिनजोडमध्ये?
हिरा म्हणजे आमचा घरचा वाघ्या आहे.
हा
वाघ्या म्हणजे कुटुंब दोन्ही मार्गात कुटुंब आम्ही आकलला, तसा हिरा पण आता दोन्ही मार्गात आतून बाहेरून पलतो.
हम्म
आता म्हणजे वाघ्या पुरत नाही त्याला, म्हणून आम्ही पैरे बदलून बदलून असतात.
बरोबर. ओके, म्हणजे घरची गाडी पण असतं आणि म्हणजे पहिले बदलवून पण असतं.
घरची गाडी पण आम्ही हाकलतो.
ओके, मग याच्या व्यतिरिक्त कोणकोणती बैल आहेत आपली घरी?
वाघ्या आहे आणि एक दुसरा माऊली म्हणून बैल आहे.
ओके, मग आपण फक्त बिनजोडलाच पलवता की घाटावरती पण नियोजन असतं आपलं?
घाटावरती म्हणजे एकविरेला आम्ही त्या सेकंडच्या मैदानाला नेला होता आणि मागच्या वर्षी घाटावर म्हणजे गटाच्या मैदानाला पण नेला होता एक.
ओके. हम्म मग घाटावरती कसा रिस्पॉन्स भेटतो बैलाचा, हिराचा?
आम्ही जास्त एकच महिना ठेवला होता, जास्त वेळ पडला नव्हता कारण तो माणूस बरोबर नव्हता.
ओके,
त्याच्यामुळे आम्ही लगेच उतरवला.
ओके. मग अ, आजच्या शर्यतीबद्दल काय बोलाल, कारण का पैरा आज?
आजचा पहिल्याचं नियोजन म्हणजे संदेश जोशी म्हणजे माझ्या भावाचा मुलगा याने केला होता गुरुचं नियोजन.
ओके. हम्म. हम्म. आणि कशी गुरुसोबत कशी पळाली आपली गाडी?
छान पळाली आमची गाडी. तर जागेवरून अशी बांधावर चढलेली, आम्हाला वाटलं तर गाडी पडेल, कारण आम्हाला बरेच दोन अडीच छकडे टाकून गेले होते ते.
हा. हम्म.
तर पुढे बैलांनी दोन्ही बैलांनी कामगिरी चांगली केली आणि ड्रायव्हर पण मुंबई किंग बाबू ड्रायव्हर नावडे हे होते.
आणि मग त्या ओके. आणि ड्रायव्हर वगैरे कोण? हम्म. आणि अ, बघा आता ड्रायव्हर सोबत सुट्टी मेकर पण असतात. सुट्टी मेकरचं पण काम अ, चोखपणे बजावणं का अ, आवश्यक असतं, कारण का एखाद्या वेळेस ना अ, थोडीशी लेट जरी सुट्टी झाली ना तरी आपली गाडी कुठे मागं पुढं होते.
हो,
मग सुट्टी मेकर बद्दल काय बोला, कोण होते सुट्टी मेकर आपलं?
सुट्टी मेकर आमचे भूषण पाटील हेच असतो आणि गुरुचा त्या पोराचं नाव नाही लक्षात, ते होता.
हम्म, हम्म, हम्म. ओके.
गाडी जरा क्रॉस होती, आम्ही बोलतो गाडी जरा बाहेर आहे, असा बोलतोच तर गाडी मामा हुशार बोलले, असं झाला.
हा. ओके. आणि मग त्याच्यानंतर मग अ, सुतावरती कसं काय आलं, क- कशी झाली गाडी आपली?
सुतावर दोन्ही बैला म्हणजे आम्ही खालीच होतो, आता पुढे बघायला नव्हतं कोणी.
हा. हम्म.
पुढे समजा गाडी त्यांना नाही नाही म्हणजे हा निकाल खुला निकाल
म्हणजे डिसिजन पेंडिंगला होता का कसं? एकदम खुला निकाल घेतला. हम्म. ओके. अर्धे चकड्याच्या अंतराने झाली, म्हणजे एकदम बारीक गाडी पळाली.
अर्धा पाऊन. हां
याच्या अगोदर कधी पळालेली का गुरुसोबत?
नाही, पहिलीच वेळ.
पहिल्यांदाच. आणि म्हणजे मस्त पळाली.
हो,
मग कोणकोणते आपण पहिले म्हणजे याच्या अगोदर पहिले बदलवलेले की घरचीच गाडी असायची आपली?
घरचीच गाडी. पहिले भरपूर झाले. अंबर अंबरनाथचा M I D C express, Shiva, Pushpa कर्जतचा, त्याच्यात गेल्या वर्षी पण पडले.
हम्म. पुष्प, हा, ट्रिपल सिक्स.
आता बरीच वेळ झाली.
ओके.
शंकर परेश शेठचा, परेश भंडारी यांचा शंकर.
हम्म, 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 हम्म. हा,
दुसरी म्हणजे हां हो,
म्हणजे सगळे मोठे मोठे बैलांसोबत पैरे झालेले आहेत. अं, काय वय आहे आपल्या बैलाचं आता?
आता आदत असताना आपण समजा चार वर्षच पकडा, या चौथा वर्ष चालू
ओके. म्हणजे अं, आता कसं आहे, द- चौथा आहे का?
नाही, दात त्याने लावले आहेत म्हणजे अजून कर्दात जुळला नाही.
ओके. हम्म. म्हणजे कामगिरी एकदम मोठी आहे. मग येणाऱ्या येणाऱ्या अजून कालामध्ये काय अपेक्षा असतील आपल्याला बैलाकडनं?
काय नाही, आम्हाला गुलालच पाहिजे.
हो.
गाड्या समजा दोन नंबरच्या आम्ही करतोच.
हम्म. मग अं, आता या सीझन मध्ये हा.
बैल त्याला बैल असला ना तशी गाडी होती.
ओके. मग या सीझन मध्ये किती आपल्या गाड्या झाल्या आणि किती गुलाल भेटले तुम्हाला?
या सीझनमध्ये आता भरपूर गुलाल झाले, पंधराच्या वरच झाले आणि तीन का चार गाड्या पडल्या खाली.
हम्म. ओके. म्हणजे
म्हणजे बैलाच्या सामनेवाला बैल कमजोर असले गाडी पडलेली.
हम्म, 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 हम्म. ओके. म्हणजे खूप सारे गुलाल आणखी तुम्हाला देतोय.
हो,
तर दादा बघा आता बिनजोडच्या क्षेत्रामध्ये चांगले दिवस येतात. मग अ, अशा अशा टायमाला बरेच वेळा असं होतं की आपण अति उत्साहित होऊन अ, जल्लोष वगैरे मोठा करतो. मग अ, हे लक्षात घेता तुम्ही कसा काही जल्लोष साजरा करता?
नाही आपल्याला समजा गाडीने टाकला असेल किंवा काहीतरी त्याने आपल्या खुन्नच दाखवून केली असेल तर त्याची आपली भेट झाली तर मग आनंद साजरा करतो, नाही तर आता असा आनंद साजरा नाही, मैत्रीपूर्ण.
हम्म. हम्म. ओके. एकदम मैत्रीपूर्ण शर्यती करता.
जर आपल्याला खुन्नच नाही टाकला असेल तर त्याला टाकायचं कसं हे नियोजन करतो आम्ही.
हा. हम्म.
मग अ, आणखी काय सांगाल बैलाबद्दल, काय खासियत आहे आपल्या बैलाची?
बैलाची खासियत म्हणजे बाहेर नाही जाणार.
ओके.
आता वाघे आमचा असा आहे ना का तुम्ही सिंगलला आम्ही पलवतो, सिंगलला अजून गाडी पडली नाही त्याला.
हम्म. हम्म. वाघ्याची.
गेल्या वर्षापासून कोणी टाकलाच नाही सिंगलला. दोन्ही मार्गात नाव राहतो पण कोणी जोड नाही.
हा.
आता पायाला लागले म्हणून या अड्ड्यात आम्ही आणला नाही, नाहीतर सिंगलला तर नाव होताच, त्याला जोड आम्ही होतोच नक्की.
हम्म. ओके.
तर तो सरळ एकदम म्हणजे खुल्ला सोडला तरी इकडे तिकडे जाणार नाही. आणि त्याचा तो याचा गुरुजी तर यो म्हणजे कुठेच जात नाही.
बरोबर. हम्म.
वासरू असो किंवा बैल असो त्याला घेऊनच येणार.
म्हणजे वाघ्याने शिकवण्याचं काम केलं आपल्या हिराला.
हा,
मग हिरा आपला कोणत्या साईडनं पडला तर?
आता उजव्या मार्गात आतून पडला आणि गाडी बघून पलतो बैल.
ओके, उजवीला तो. मग अ, जेव्हा म्हणजे तुम्ही घेतलेला तेव्हा म्हणजे आपल्याला एक अ, प्रश्न असतो की नक्की आपल्याला बैल अ, कुठनं टाकायचा आहे, की एक म्हणजे एक्सपेरिमेंट करावं लागतं. म्हणजे तुम्हाला कसं समजलं की उजव्या साईडनं आतूनच टाकल्यावर स्पीड लावेल किंवा कसं काय?
जो ज्याचा औरंगाबादचा मालक होता ना त्याने डाव्या मार्गात आतूनच पलवलेला.
हा.
तर तो बोललेला मी आतलाच बैल देतो, पब्लिकचा म्हणून नाही.
ओके. हम्म.
तर आमचा वाघ्या काय ऑलराऊंडर आहे.
हम्म.
आम्ही त्याला पहिलाच फेरा, वासरू एकदम बच्चा होता, दोन दिवस काही खाल्ला नव्हता, आणला सहा जूनला आठ जूनला फेरा पहिलाच बिगर गाडा बांधल्याशा.
चारी खांदे आहे का? हम्म.
वाघ्या असा बैल आहे आमचा का वासरू बिना गाडा बांधल्याशा आम्ही हाकललाच नाही. हा पहिला वासरू आहे का बिना गाडा बांधल्याशा आम्ही हाकलला.
हम्म.
तर आम्हाला मीच स्वतः बसलेलो, दोनच काठ्या खाल्ल्या होत्या तेव्हा काठी चालू होती, त्याच्या वाघ्याच्या बरोबर दोनच काठ्या खाल्लेल्या, सारखा पडलेला.
ओके. हम्म. ओके, म्हणजे वाघ्याला जुलूम पडलेला.
हा, तेव्हा आम्ही समजलो का आपले पैसे वसूल.
हम्म.
आणि नानूशेठ मुकादम पिंपलास याच्या यांच्या म्हणजे याच्यात झाले बैल, त्यांच्या शब्दावर बैल हा मिळाले आम्हाला.
हम्म. नक्की दादा, खूप सारे शुभ.
एक रुपया आम्ही त्यांना ॲडव्हान्स न दिला, काय नाही, फोनवर म्हणजे समोर समोर व्यवहार झाला होता. आणि लॉकडाऊन लागला कडक, तर त्याला भरपूर जणांची मागणी झाली होती याची, पण नानूशेठ मुकादम यांच्या शब्दावर आम्हाला हा बैल मिळाला.
हम्म. ओके. मग दादा लॉकडाऊन मध्ये कसं काय नियोजन असायचं, कारण का त्या वेळेस शर्यती बंद असायच्या?
लॉकडाऊनला आमचा सहा जून होता, त्या टायमाला पाऊस चालू झाला पूर्ण, म्हणजे चार महिने बंदच.
हम्म.
मग नंतर आम्ही असंच फोनवर शर्यती भिवंडी भागात व्हायच्या किंवा इकडं व्हायच्या, तर फोनवर कॉन्टॅक्ट करून मग आम्ही घरचीच गाडी वाघ्या आणि हिरा हाच.
हम्म. हम्म. ओके. हम्म.
पहिल्या टायमाला आम्ही याला पब्लिकवर टाकलेला, तर पहिल्या पब्लिकवर जरा घाबरायला लागला, मग आम्ही परत आतून हाकलायला लागलो, आतून भरपूर गाड्या झाल्या.
नक्की दादा, खूप सारे शुभेच्छा असतील तुम्हाला येणाऱ्या कालामध्ये ना, आणखी तुम्हाला घेत दे, गुलाल देत राहील आणि असे तुमच्या चेहऱ्यावरचा आसू ठेवत राहील. धन्यवाद.
धन्यवाद.